सेंधव्याकडून शिरपूरकडे टाटा कंपनीचे कंटेनरमध्ये दारू घेऊन जात आहेत, अशी माहिती तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांनी आपल्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार असे पेट्रोलिंग करत वाहनाचा शोध घेत असताना टाटा कंपनीचे कंटेनर वाहन क्रमांक डी डी शून्य एक ई अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव ही राष्ट्रीय महामार्ग क्रमांक बावन्नवर हाडाखेडा गावाजवळील सुळे फाटा येथे मिळून आल्याने सदरील वाहन हे चेक केले असता वाहनावरील चालकास वाहन थांबवण्याचा इशारा केल्याने चालक त्यांच्या ताब्यातील वाहन थांबवून त्यांचे नाव गाव विचारले असता त्याचे नाव नरेश कुमार पिता तोगारामजी चाट, वय वर्षे वीस, व्यवसाय ड्रायव्हर, राहणार बाडमेर, राज्य राजस्थान असे सांगितले. वाहनाची तपासणी केली असता देशी विदेशी दारू भरलेली मिळून आली. सदरची दारू ही फक्त पंजाब राज्यात विकण्याची परवानगी आहे. सदर देशी विदेशी दारूच्या बाटलीवरील लेबलवरील बारकोड दिसू नये म्हणून जप्त मुद्देमालाची प्रत्येक बॉटलचे लेबल खोडण्यात आले आहे. ही दारू महाराष्ट्रात विकून महाराष्ट्र शासनाचा कर बुडवून शासनाची फसवणूक करत आहे. सदर वाहनात एकूण त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Suresh Shirsat, police Sandeep Patil, Sunil Vasave, police head constable Sandeep Thakare, Yogesh More, Dinkar Pawar, Swapnil Bangar, Krishna Pawara, Santosh Patil, Altaf Mirza यांच्या पथकाने केली आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अजय भरसट, धुळे.
नमस्कार. आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे आमचे इन्चार्ज जे आहेत प्रभारी अधिकारी सुरेश शिरसाट यांना गोपनीय बातमीदाराद्वारे माहिती मिळाली होती आणि त्या मिळालेल्या माहितीच्या आधारावरती एक टाटा कंपनीचा कंटेनर आहे आणि त्याच्यामधून देशी विदेशी अशी वेगवेगळ्या ब्रँडची दारू इलिगली सेल करण्यासाठी घेऊन जात आहेत अशी माहिती मिळाल्यावरून आमचे पी एस I Vasave जे शिरपूर पोलीस तालुक्याला नेमणुकीला आहेत आणि सोबत इतर आमचे तपास पथकातले सर्व अंमलदार यांनी सुळे गाव जे आहे त्या गावाच्या ठिकाणी एक संशयित कंटेनर जो दिल्ली पासिंगचा आहे तो इंटरव्ह्यू केला आणि त्याच्यामध्ये संशयावरून जेव्हा त्याची तपासणी केली तेव्हा त्याच्यामध्ये एकूण चारशे दहा खोके त्याच्यामध्ये भेटून आले, ज्याच्यामध्ये मॅकडॉल आहे, रॉयल चॅलेंज आहे, रॉयल स्टॅग अशा वेगवेगळ्या ब्रँडची दारू त्या ठिकाणी किंवा दारूचे बॉक्सेस त्या ठिकाणी होते. संबंधित चालक जो आहे त्याला ताब्यात घेतल्यानंतर पुढील विचारपूस केली असता त्याने कबुली दिली की ही जी दारू आहे ही स्पेसिफिकली पंजाब स्टेटमध्ये विकण्यासाठी आहे आणि त्याचा इतर ठिकाणी ट्रान्सपोर्टेशनचा किंवा इतर कुठलाही व्हॅलिड परवाना त्याच्याकडे नव्हता. त्यामुळे आपल्याकडं ही दारू जेव्हा पकडली गेली तेव्हा त्याच्यामध्ये ती illegal transportation as well as त्या पुढच्याही एक्साईज ड्युटी वगैरे चुकवण्याच्या अनुषंगानं हे केलेलं ट्रान्झॅक्शन आहे असं सकृदर्शन दिसून येते. तर त्याच्यावरून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कामगिरी माननीय आय जी साहेब तसेच धुळे जिल्ह्याचे नूतन पोलीस अधीक्षक श्रीकांतजी धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमचे D Y S P Sachin Hire यांच्या नेतृत्वामध्ये Suresh Shirsat, P S I Vasave आणि सर्वच शिरपूर तालुक्यातल्या आमच्या तपास पथकांनी केलेली आहे. या चांगल्या कामगिरीबद्दल आम्ही त्यांचं कौतुक करत आहोत आणि या कामगिरीसाठी त्यांना दहा हजार रुपये रिवॉर्ड देऊन गौरवण्यात येईल असं देखील या निमित्ताने मी जाहीर करत आहे. Thank you. सदर कारवाईमध्ये एकूण चारशे दहा खोके दारू ज्याच्या ज्याची एकूण किंमत त्रेपन्न लाख सोळा हजार आठशे रुपये आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कंटेनरची किंमत समाविष्ट आहे, अशा प्रकारचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आला. धन्यवाद.